शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांनी नगर परिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. शिर्डी शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधून सामाजिक कार्यकर्ते साईनाथ बनकर यांच्या सौभाग्यवती सौ संगीताताई साईनाथ बनकर यांनी ओबीसी महिला गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक दहा मधून साई नामाचा गजर करत भव्य मोटरसायकल रॅली शिर्डी नगर परिषदेपर्यंत काढून मोठे शक्ती प्रदर्शन केल्याचं दिसून आलं. अर्ज दाखल केल्यानंतर प्रभाग क्रमांक दहाची जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा विश्वास या निमित्तानं सौ संगीताताई साईनाथ बनकर यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी साईनाथ बनकर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
नमस्कार, मी संगीता साईनाथ बनकर. मी ओबीसी मधनं फॉर्म भरलेला आहे. दहा दहा ते बारा वर्षापासून आमचं सामाजिक कार्य चालू आहे. जनतेचा आम्हाला त्याचा खूप पाठिंबा आहे, गणेशवाडी लोकांचा. तो त्यांच्या आग्रहाखातर आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याच्यात जनतेने आम्हाला सहकार्य करावे हीच विनंती.
साईनाथ रमेश बनकर, वार्ड क्रमांक दहा. मी माझ्या मिसेसला उमेदवारीसाठी उभं करतोय, तरी मला दहा नंबर वार्डमधल्या लोकांनी मला खूप आग्रह केला का तुमचं सामाजिक कार्य भरपूर मोठं आहे, तरी तुम्ही उमेदवारीसाठी उभे राहा.
सगळ्या शिर्डीकरच्या नागरिकांचं अभिनंदन व्यक्त करतो. तब्बल नऊ वर्षानंतर आपल्या शिर्डी परिसरामध्ये निवडणुकीचा डंका वाजलेला आहे आणि तब्बल नऊ वर्षांनी सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे. आम्ही आमचे मित्र श्री साईनाथजी बनकर त्यांच्या सौभाग्यवती संगीता बनकर यांना आम्ही प्रभाग क्रमांक दहा अ ओबीसी महिला गटातून यांची उमेदवारी आज आम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे. तरी मी सगळ्या दहा नंबर प्रभागामधील सगळ्या माता भगिनींना व बंधूंना विनंती करतो, त्यांना प्रचंड मताने आपण विजयी करावं आणि त्याचबरोबर आपला जो निवडणुकीचा अधिकार आहे तो आपण आपण सगळ्यांनी बजावा. जसा संविधानाने सगळ्यांना आपल्याला मतदान करायचा अधिकार दिलेला आहे, तसाच आपल्याला उमेदवारी करण्यास सुद्धा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही भीतीला बळी न पडता आपण लवकरात लवकर जास्तीत जास्त फॉर्म भरावे आणि आपला जो निवडणुकीचा जो अधिकार आहे तो बजवावा. त्याचबरोबर मी नगर परिषदेचा सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांच्या जी यंत्रणा आजची जी त्यांनी राबवलेली सी ओ साहेबांनी, ती अतिशय चांगल्या प्रकारे उमेदवारांना सगळ्यांना घरी वेळेच्या मात्रामध्ये फॉर्म ते भरून घेत आहे. त्यामुळे मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांचं धन्यवाद.